हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहे सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे रविवारचा व्हिडिओ आहे. तर बाहेर गेले होते, तर तिकडून आले, सकाळीच गेले होते. काम वगैरे काही केलं नव्हतं. म्हणजे चला आता का काम वगैरे काही नव्हते करून गेले. म्हणजे आल्यावरती काम करता येईल. थोडं काम होतं. तर हे बघू शकता, काम वगैरे सर्व तसंच पडलं होतं, काहीच काम झालेलं नव्हतं. तर भांडे वगैरे पण खूप होते. रात्री स्वयंपाकाचे भांडे घासले होते, पण जेवले होते ना ते भांडे रात्री घासलेच नव्हते. भरपूर असे भांडे होते. मग इथं जेवण होतं ते खाली करत होते. इथं भात होता, मटकीचं कालवण होतं. म्हणजे टोपात काढून घ्यावा, म्हणजे भांडे वगैरे सर्व घासून घ्यायला. तर इथं दोन वाजले होते, दोन वाज सव्वा दोन वाजले होते. तर म्हणले चला आता सव्वा दोन वाजलेले आहे, खूप वेळ झाला होता आणि गरमही खूप होत होतं आणि साडी घातल्यामुळं ना अजूनच खूप गरम होत होतं. साडीमध्ये काही कामही करायला जमत नव्हतं. तर काम वगैरे सर्व तसंच पडलं होतं. तर म्हणलं चला आता कामाला सुरुवात करूया. तर टोप वगैरे खाली करून घेतले, भांडे होते, गॅस धुवायचा होता, लादी पुसायची होती, म्हणजे सर्व कामं तसेच पडलेले. आणि इथं बघू शकताय भांडे वगैरे सगळं खाली करून घेतले पहिले. मग पाणी भरायचं होतं, म्हणलं चला पहिले पाणी भरून घ्या. पाणी भरलं म्हणजे टेन्शन जात नाही, कामं होत राहील. कधी कधी एखाद्या वेळेस जर आपण पाणी नाही भरलं, कधी एखाद्या वेळेस लाईट जायची शक्यता असते, कधी तर जात नाही, पण तरी पण एखाद्या वेळेस तर कधी पाणी जातं, कधी कधी बघा दुपारच्या वेळेस कधीतरी कवचित, म्हणजे असं पाच सहा महिने एखाद्या वेळेस होतं. सहसा ते पण होत नाही, पण तरी पण जेव्हा आपण मागं ठेवू ना कामं की ना मग हे नंतर करा, एखाद्या वेळेस आपल्याला जमणार नाही, त्यावेळेसच नक्की तसं होतं. मग मी काय करते, पहिलं पाणी भरून घेते. तर आता पहिलं पाणी भरून घेणार आहे, भांडे वगैरे खाली करून पाणी वगैरे भरून घेते आणि भांडे वगैरे पण घासायचे, भरपूरच भांडे पडले होते आणि कपडे वगैरे पण झाले होते. कपडे आले होते घरामध्ये, त्यांनी मशीन लावले होते. पुन्हा फक्त क किचनचे कामं वगैरे होते, लादी पुसायचे होते आणि कपडे वगैरे वाळत घालायचे होते. ते काम करायला पण खूप उशीर झाला मला, कारण की कुठून बाहेरून बघा आपण आलो का आपल्याला थकल्यावानी होतं. मला पण तसंच झालं होतं.
काम वगैरे करायला काही मन होत नव्हतं. म्हणलं परत आपण एवढं उशीर थांबू आणि मग नंतर पण आपल्यालाच करायचं आहे. म्हणलं चला आता पहिलं काम करून घेऊया, नंतर आपण थोडा आराम करूया. काम वगैरे करता करता थोडं बसत होते, थोडं काम करत होते. कारण आतमध्ये ना उशिराने जेव्हा काम करतो तेव्हा जास्त गरम होतं. दोनच्या नंतर काम करायचं म्हणलं अजून गरम होतं, तर मग खूप गरम व्हायला लागलं होतं. तर म्हणलं चला आता मग थोडं बसत होते, भांडे वगैरे घासले, अर्धे पाणी वगैरे भरलं आणि मग बसले थोडा वेळ. तर खूप गरम व्हायला लागलं. काम करता असून थोडं बाहेर जाऊन बसले बाहेरच्या रूममध्ये आणि मग नंतर परत मग किचनमध्ये येऊन काम केलं. दो असं दोन तीन वेळेस गेले, कारण की एवढं गरमच एवढं होत होतं. तर बस रे बस, मग असं दोन तीन वेळेस केल्यानंतर मग लास्टला सर्व काम करून घेतलं. तर सगळं काम करता करता मला असं वाटतं चार वाजले. मग चार वाजता जरा असं म्हणले आता चला आता थोडंसं आपण आराम करूया. आणि डोकं पण खूप दुखायला लागलं होतं, भरपूर असं डोकं आज दुखायला लागलं होतं. माहीत नाही का अचानक दुखायला लागलं. डोकं दुखायला लागलं. मग वाणीकडनं गोळी आणली. वाणीकडं आहे चांगली गोळी भेटली, तर ती गोळी आणली आणि खाल्ली, तरी पण राहीना माझं डोकं. आज राहतच नव्हतं डोकं, माहीत नाही का आज खूप डोकं दुखायला लागलं अचानक. भरपूर असं डोकं दुखत होतं. मग डोकं वगैरे ना गोळी वगैरे खाल्ल्याच्या नंतर मला असं पंधरा मिनिटांनी आज डोकं राहिलं. नाही तर पाच मिनिटाच्या आसपास डोकं राहतं, तर आज पंधरा मिनिटांनी डोकं राहिलं. ते माहीत नाही का एवढं दुखायला लागलं. मला असं वाटतं दोन तीन वेळेस धुतलं लागोपाठ आता, त्याच्यामुळं थंड पाण्याने, त्याच्यामुळे डोकं वगैरे दु दुखायला लागलं. आता डोकं वगैरे असं धुतलं ना कंटिन्यूमध्ये लागोपाठ तर डोकं दुखतं जास्त. आणि हे बघू शकता प्यायचं पाणी वगैरे आता भरायचं आहे. परत एक्स्ट्राचे कामं पण असतात, जसं कटके धुणं, किचनचे कपडे धुणं, परत वेगळे कपडे असतात काही कलरचे, सॉक्स वगैरे, कटके वगैरे, ते कामं तर सगळे ते बाकी होते तसेच होते बाथरूममधले पण. ते एकीकडे पाणी भरत होते, म्हणजे पहिलं पाणी भरावा. पाणी वगैरे भरून घेतलं तर बरं पडतं दुसरे कामं करायला. तर पहिलं पाणी वगैरे भरून घेतलं. आणि इथं ना भांडे बघू शकता किती भांडे पडले होते आज. थोडे भांडे असले का वाटत नाही, भरपूर असे भांडे पडले आणि मग घासायचा पण कंटाळा येतो. आणि उशिरा म्हणलं का अजून एकदा कामाचा टाईम निघून गेला का अजून कंटाळा येतो. आणि तर आणि हे बघू शकताय, साडीमध्ये ना अजिबात जमत नव्हतं काम करायला, वल्ली होत होती, त्याच्यामुळे अशी वर धरत होते. तर वल्ल वगैरे पुसून आता तर कळशी वगैरे पण काता साबणाने घासून घेणार आहे मी तांब्याची, कारण घाण एवढी झाली नव्हती. आणि आज खूप उशिरा व्हिडिओ एडिटिंग करत आहे ताईंनो, उशीरच झाला होता संध्याकाळी पण. तर इथं आता बारा वाजलेले आहेत रात्रीचे, तर बारा वाजता व्हिडिओ एडिटिंग करत आहे. तर मग व्हिडिओ कसे वाटतात इथं बघू शकता, पाय घसरला होता पण वल्ल झालं होतं तर साडींना जमतच नव्हतं चालायला, तर माझा जरासं इथं पाय घसरला होता. आणि ताईंना व्हिडिओ कसे वाटतात बघायला, व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवरती पण व्हिडिओ टाकते, तिथं पण जाऊन नक्की बघा. आपल्या रेसिपी असतात, ब्लॉग वगैरे छोटेच ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग असे टाकते. आवाज कमी कर. मिनी ब्लॉग वगैरे छोटेच टाक टाकते, पण रेसिपी पण टाकते, काही शॉर्ट्स वगैरे, तिकडं पण नक्की जाऊन बघा. आणि भरपूर अशी हवा वगैरे पण सुटली होती. आज सकाळपासून ऊन पण नव्हतं, नंतर आलं थोडंसं साडेनऊ वाजता. तर सकाळी एकदम असं वाटत होतं ना, इथं कसं गावाला पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळं ना आपल्या इथं एका गावाला पाऊस पडतो, त्याच्यामुळं आपल्या इथं ना ऊन वगैरे म्हणजे नाही आहे, सावली अशी, जसं आभाळ आल्यासारखं. तसं आभाळ वगैरे जरी आलं ना तर असं वाटतं की ना एकदम आळसल्यावानी होतं आभाळ वगैरे आल्यावरती. तर तसंच होत होतं. अजून काही एवढं नव्हतं आणि कडक ऊन पण नव्हतं एवढं आज, दुपारी असेल पण सकाळी तर नव्हतंच. तर इथं हांड्यावरचे भांडे वगैरे घासून घेत आहे आणि हँडवॉश पण संपलेला आहे, तर आता तर मी टाकलंच नव्हतं अजून, हँडवॉश टाकायचा आहे. तर हात वगैरे धुवून घेतले, पण प्यायचा हंडा उचलायचा होता त्याच्यामुळं. आणि एकदम आहे ना साडी ते अवघड होऊन जातं कोणतेही कामं करणं म्हणलं ना, सवय नसली ना, पण ते सारखी पायात येत होती. आणि आजचा व्हिडिओ ताईंना कसा वाटला, साधा सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, एकदम दुपारचं रुटीन तुम्हाला दाखवलेलं आहे. नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही मला. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ बघ कसे व्हिडिओ बघायला आवडेल, रेसिपी बघायला आवडेल की माझे ब्लॉग बघायला आवडतील ते पण सांगा.
तर इथं बघू शकता आता कळशी पण भरून घेतली, प्यायचं पाणी पण झालेलं आहे. आता फक्त भांडे वगैरे राहिलेले आहेत, भांडे गॅस धुवायचं आहे आणि लादी वगैरे पुसायची राहिलेली आहे. तर इथं पाट वगैरे इकडे एक साईडला करून घेतला आणि म्हणले चला आता बाहेरची कामं करून घ्यावं. गरमीमुळं काही सुचत नव्हतं. तिथं मोटर भरली होती, सॉरी ते टाकी भरली होती वरची, मग मोटर वगैरे बंद केली. आणि बाथरूममधले पण कामं बाकी होते, तर ते पण भिजत घातले. दुसरे कलरचे जे कपडे होते ते वेगळे भिजत घातले मी छोट्या बादलीमध्ये. आणि म्हणले चला आता आपण बाहेरचे कामं करून घेऊया. तर पटापट बाहेरच्या रूमचे कामं करून घेतले. भात होते कालवण ते वरती ठेवून दिले, म्हणजे गॅस वगैरे धुवून घ्यायला भांडे घासून झाल्याच्या नंतर. अवतार बघू शकता माझं, असं अवतार हे झालं होतं ना, पूर्ण भिजले होते, पूर्ण गरम झालं होतं एकदम चिकट चिकट पूर्ण असं तोंड वगैरे झालं होतं, एवढं गरम होत होतं, भरपूर असं गरम होत होतं. ताईंनो कालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, आज लेट आलेला आहे कालचा व्हिडिओ. कालचा म्हणजेच शनिवारचा व्हिडिओ. चिकन ग्रेव्ही दाखवली तुम्हाला, सुकं चिकन बनवून दाखवलं. तो व्हिडिओ आवडला की नाही ते पण नक्की सांगा. आणि खूप छान चिकन झालं होतं आणि तो व्हिडिओ पण मी शॉर्ट्स म्हणजे थोडक्यातच काढला आहे, जास्त काही मोठा नाही बनवला, थोडा छोटाच व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ पण थोडा लेट आला कारण मी बाहेर गेले होते, त्याच्यामुळे काल पण उशीर झाला, तर एडिटिंग वगैरे झाला नव्हता व्हिडिओ. तर मग तिकडून आल्यावर मी अर्धं काम वगैरे केलं, मग म्हणले चला ते व्हिडिओ एडिटिंग करावा. व्हिडिओ वगैरे व्हॉइस वगैरे वगैरे दिला, बनवला व्हिडिओ, एडिटिंग वगैरे केला आणि मग व्हिडिओ मी अपलोड केला. तर चार मला साडेतीन चार वाजता व्हिडिओ अपलोड केला. आज व्हिडिओ आज व्हिडिओ आपल्याला लेट आलेला आहे, त्यासाठी क्षमा असावी. उद्यापासून व्हिडिओ आपल्या टायमावरती येईन ताईंनो. तर आज थोडा लेट आला, बाहेर थोडं गेले होते म्हणून.
तर गॅस वगैरे धुवून घेते. गॅस धुतल्याशिवाय तर छान वाटतच नाही, म्हणजे आपल्याला पण कसं तरी वाटतं एकदम. चांगलं घासून पुसून घेतलं जरा बरं वाटतं. आणि कुठून बाहेरून आलं तर काम करायला अजिबात मन होत नाही, असं वाटतं गप झोपून घ्यावं असं वाटतं. काम करायची इच्छाच होत नाही मला तर. मग पण काय करणार, आपल्याला करावंच लागतात कामं. तर इथं किचनचा कपडा मी ना सर्फ होता याच्यामध्ये, तर घासून थोडंसं धुवून घेतला. ए पप्पा आले बघ. आणि इथं गॅस वगैरे धुवून घेत आहे मी आता ना. लादी वगैरे पुसायचे आहे. तर इथं गॅस वगैरे धुवून घेत आहे आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, जर मला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला आता किचन वगैरे धुवून घेत आहे. तर लादी वगैरे पुसायचे आहे. केसांत अजून खूपच गरम होत होतं. ते गॅस वगैरे धुवून घेत आहे. किचनचे भांडे घासायचे आहे. आज व्हिडिओची स्पीड वगैरे नाही वाढवली, म्हणले ठीक आहे, स्पीड वगैरे नको म्हणले वाढवायला. ते गॅस वगैरे धुवून झालेलं आहे आता. तर लादी वगैरे पुसायची आहे. चला तर आता पटापट काम करून घेते ताईंनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. थोडक्यात तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि नाही आवडलं तरी पण चालेल, जबरदस्ती काही नाही की लाईकच करा किंवा सबस्क्राईब करा असं काही नाही. नाही आवडलं तरी पण हरकत नाही. प्रयत्न असणार की तुमच्यासाठी छानसा व्हिडिओ घेऊन येण्याचा, त्यातलाच आजचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथं आता किचनचे सर्व कामं झालेले आहेत.
काम झाल्यावरच बरं वाटतं जरा, नाहीतर मग हे होतं एकदम. गॅसची भांडी वगैरे घासायचे होते, ते भांडे आणि बेसिन वगैरे बाकी सर्व झालं होतं. तर लादी पुसायची बाकी आहे, कपडे वगैरे वाळत घालायचे बाकी आहे. कुठून बाहेरून आलं का मग काम करायचं खूप कंटाळा येतो. काम करून गेले ना ते बरं वाटतं, पण ते आल्यावर काम करायचं म्हणलं ना खूप जीवावर येतं, मला तर खूप जीवावर येतं. तर पण काय करणार ना, करावं तर लागतंच आपल्याला असं. सर्दी झालेली आहे त्यांना, सर्दी थोडासा खोकला झालेला आहे थंड पाणी वगैरे पिल्यामुळं. आज थोडा व्हिडिओ स्पीड वाढवायची विसरून गेले. आवाज दिल्याच्या नंतर लक्षात आलं की आपण स्पीड वाढवलीच नाही, त्याच्यामुळं थोडासा काय बोलायचं काय बोलायचं सुचत नाही, त्याच्यामुळं थोडीशी व्हिडिओ तुम्हाला मध्ये मध्ये शांत वाटत असं. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.